रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी एक्झिक्युटिव्हतर्फे समाजोपयोगी उपक्रमांची परंपरा कायम ठेवत इचलकरंजी महानगरपालिका संचलित शहरी बेघर निवारा केंद्रासाठी जीवनावश्यक साहित्य भेट देण्यात आलंय. 30 कॉट, गाद्या, ब्लँकेट्स आणि टीव्ही संच सुपूर्द करण्यात आले असून या उपक्रमामुळे निवारा केंद्रातील बेघर नागरिकांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून महापालिका आयुक्त सौ पल्लवी पाटील उपस्थित होत्या. रोटरी क्लबच्या सामाजिक कार्याचं कौतुक करत बेघर आणि वंचित घटकांसाठी सुविधा निर्माण करणं ही खरी समाजसेवा आहे. रोटरी क्लबचं पाऊल प्रेरणादायी असल्याचं आयुक्त सौ पल्लवी पाटील यांनी सांगितलं. रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3170चे गव्हर्नर अरुण भंडारे यांनीही आपल्या भाषणात रोटरी ही फक्त संस्था नसून समाज परिवर्तनाची चळवळ असल्याचं सांगत इचलकरंजी क्लबच्या उपक्रमांचं कौतुक केलंय. याप्रसंगी रोटरी क्लबचे अध्यक्ष संतोष साधले, सेक्रेटरी मयूर पाटील, प्रोजेक्ट चेअरमन प्रकाश मोरबाळे, सतीश मेटे, अमित खानाज, रवी गोळेकर, विवेक हसबे, गणेश निकम, अरुण चौगुले, गिरीश कुलकर्णी, राजेश कोडुलकर, विठ्ठल तोडकर, कल्पेश मेहता तसंच रोटरॅक्ट क्लबचे सर्व सदस्य उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी एक्झिक्युटिव्हकडून दिलेली ही साहित्य भेट केवळ मदत नव्हे, तर मानवतेचा जिवंत संदेश असल्याचं उपस्थितांनी नमूद केलंय.